सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कोयता आणि चाकूचा धाक दाखवत दुचाकीस्वाराने एकास लुटल्याची घटना गांधीनगर येथील पाण्याची टाकी भागात घडली. या घटनेत जीवे ठार मारण्याची धमकी देत भामट्यांनी सदर इसमाच्या खिशातील सातशे रुपयांची रोकड काढून घेतली. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शंकर बस्ते, अनिकेत आहिरे आणि त्याचे दोन अनोळखी साथीदार असे लुटमार करणाऱ्या संशयितांची नावे आहे. याबाबत प्रणित विजय गायकवाड यांनी फिर्याद दाखल केलेली आहे. गायकवाड मंगळवारी दुपारी गांधीनगर येथील पाण्याच्या टाकीच्या भागात गेलेले होते. गणपती मंदिरात जाऊन ते जात असताना दुचाकीस्वार परिचितांनी त्यांना गाठलं आणि त्यांच्या खिशातील सातशे रुपयांच्या रोकडची लूट केलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.